नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. थोड्याच दिवसात दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या एक्झाम चालू होतील. प्रत्येक मुलगा मुलगी परीक्षेत चांगल्या मार्काने पास व्हावेत, चांगले मार्क मिळावेत यासाठी रात्र रात्रभर जागून अभ्यास करत असतात. पण एक अनामिक दडपण किंवा भीती मनामध्ये असते, यातच आपण परीक्षेला सामोरे जातो. प्रश्नपत्रिका हातात पडली की काही मुलांचा गोंधळ उडतो, केलेला अभ्यास आठवत नाही, अचानक पूर्णपणे ब्लँक झाल्यासारखे वाटते. यातच मुले अजून टेन्शनमध्ये येतात. असे बऱ्याच मुलांच्या बाबतीत घडते. आयुष्यात आपल्याला खूप परीक्षा द्याव्या लागतात, अभ्यास करावा लागतो. आपल्या आवडणाऱ्या क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं असतं, म्हणून अभ्यासाला पर्याय नसतो. अभ्यास हा आपल्याला करावाच लागणार आहे. न अभ्यास करता कोणी अव्वल येऊ शकत नाही, चांगल्या मार्काने पास होऊ शकत नाही. जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो, कष्ट करतो, त्या मुलांच्यावर देवी सरस्वती मातेचा वरदहस्त असतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांना मिळतो. त्यामुळे अभ्यास करणे आवश्यक आहे. आपण केलेल्या अभ्यासाला जर अध्यात्माची जोड मिळाली तर त्याचा खूपच चांगला फायदा आपल्याला होणार आहे. तर या परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला कोणता उपाय करायचा आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. या व्हिडिओच्या शेवटी मी एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय मी माझ्या मुलांसाठी केला होता, त्याचा खूपच चांगला अनुभव त्या उपायाने आला होता. आपण या परीक्षेच्या काळामध्ये कोणत्या सेवा कराव्यात हे सांगण्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते, म्हणजे आपली जर मुले लहान असतील, दहावी बारावीचे असतील तर त्यांना आता अभ्यासच करू द्या. आता काय आपण त्यांना चांगल्या सवयी लावू शकत नाही, पण लहान असतानाच मुलांना चांगल्या सवयी लावणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांना लवकर उठण्याची सवय ही खूप महत्त्वाची आहे. काही मुले खूपच हट्टी, चिडखोर स्वभावाची असतात, सारखी रडत असतात, मुलं आईवडिलांची काहीच ऐकत नसतात, त्यांना मारून काहीच उपयोग होत नसतो. अशा मुलांना मारल्यामुळे खूपच बिघडतात. तर आपण अशा मुलांसाठी काही आध्यात्मिक उपाय केले तर त्याचा खूपच चांगला फायदा आपल्या मुलांसाठी होणार असतो. पहिल्यांदा आपण आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावणे आवश्यक असते. यामध्ये पहिली सवय म्हणजे आपल्या मुलांना लवकर उठण्यास सांगावे, त्यांना सूर्याला अर्घ्य देण्यास सांगावे. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे त्यांची अभ्यासात प्रगती तर होणारच आहे, त्याशिवाय त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांचा मान, पद, प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. मुलांनी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे त्यांच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होणार आहे, त्यामुळे त्यांना परीक्षेत हमखास चांगले यश मिळणार आहे. सलग एक्केचाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. या एक्केचाळीस दिवसामध्ये रोज आपल्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि अर्घ्य देत असताना आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जमेल तितका जप तुम्ही करू शकता. मुली जर सूर्याला अर्घ्य देणार असतील आणि या एक्केचाळीस दिवसामध्ये त्यांना मासिक धर्म आला तर त्यांनी त्या दिवसापुरती सेवा थांबवायची आहे आणि त्यानंतर आपण पुढे कंटिन्यू ही सेवा एक्केचाळीस दिवस करायची आहे. त्यानंतरची सेवा म्हणजे आपल्याला एक्केचाळीस दिवसामध्ये रोज एक वेळ प्रज्ञाविवर्दण स्तोत्र, एक माळ गणपतीचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम गण गणपते नमः या मंत्राचा देखील तुम्ही एकशे आठ वेळा जप केला तरी देखील चालेल.
त्यानंतर तुम्हाला एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. ही अतिशय प्रभावी अशी गणपती बाप्पांची सेवा आहे. तुम्ही परीक्षेच्या काळामध्ये रोज एक्केचाळीस दिवस ही सेवा केली तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्या मागे कायम राहणार आहे. ही सेवा करत असताना कशी करावी तर आपण आपल्या आसपास कुठे औदुंबराचे झाड असेल तर त्या झाडाखाली बसून आपण सेवा केली तर त्याचा खूपच चांगला फायदा आपल्याला होणार आहे. पण या परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला औदुंबराचे झाड आसपास नसेल तर खूपच त्रास होणार आहे. तर आपण आपल्या घरी आपल्या देवघरासमोर बसून ही सेवा करू शकतो. आपण दिवसभरात कधीही सेवा केली तरी देखील चालेल. फार वेळ न करता संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. काही वेळेला मुलांना ही सेवा करणे अशक्य असते किंवा वेळेअभावी ते करू शकत नसतील तर आईने ही सेवा केली तरी चालेल. पण ही सेवा करत असताना आईने संकल्प करून सेवा करायची आहे. ही सेवा मी माझ्या मुलासाठी करत आहे असा संकल्प करावा आणि मग सेवा करावी. संकल्प कसा करावा याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो बघू शकता. आपण सेवेला सुरुवात करण्या अगोदर, संकल्प करण्या अगोदर आपल्याला एक ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे. तर आपण संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपण सेवेला सुरुवात करण्या अगोदर जो पाण्याचा ग्लास भरून घेतला आहे त्यामध्ये आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटे त्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत आणि आपण एक वेळ प्रज्ञाविवर्दण स्त्रोत, एक माळ गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र आणि एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपण सेवा करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. आपल्या मुलाला मुलगीला जे काही प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचणी असतील तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. माझ्या मुलाला चांगले मार्क पडू देत, पेपर सोपा जाऊ दे, त्याला अभ्यास केलेले सर्व सर्व लक्षात राहू दे, अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. त्यानंतर आपण हे ग्लासमधील पाणी आपल्या मुलाला पिण्यासाठी द्यायचं आहे. ही सेवा आपल्याला कोणत्याही शुभ दिवसापासून किंवा गुरुवारपासून सुरू केली तरी देखील चालेल. काही महिलांना खूपच काम असते किंवा जॉब करतात, त्यांना सेवा करणे शक्य होत नाही आणि आपल्या मुलांचा अभ्यास घेणेही शक्य होत नाही. तर अशा वेळी तर आपल्या मुलांना अभ्यास करायला लावणे आवश्यक आहे. तर आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांना जर भीती वाटत असेल किंवा पेपरचं टेन्शन येत असेल तर आपल्या मुलांना पेपर सोपा जावा, चांगले मार्क मिळावेत यासाठी आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याचा ग्लास लागणार आहे. आपल्याला इथे तांब्याचाच ग्लास घ्यायचा आहे, स्टीलचा काचेचा कोणताही घ्यायचा नाही, तर आपल्याला तांब्याचाच ग्लास घ्यायचा आहे. हा ग्लास भरून पाणी तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा दिवसभर तुम्ही हा ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही सायंकाळच्या वेळी घरी आल्यानंतर किंवा तुम्ही जर सकाळी हा उपाय करणार असाल तर हा तांब्याचा ग्लास तुम्हाला रात्रभर भरून ठेवायचा आहे आणि सकाळी हा उपाय करायचा आहे. आपल्या डाव्या हातात तो ग्लास धरायचा आहे आणि उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि आपल्या मुलाला जी काही अडचण आहे, जसे की मुलाला मार्क चांगले मिळावेत किंवा पेपर सोपा जावा, आपल्या मुलाला अभ्यास केलेले सर्व पेपर लिहिताना आठवावे, यापैकी जो काही प्रॉब्लेम असेल तो आपण एक प्रॉब्लेम घ्यायचा आहे आणि तो दहा वेळा म्हणायचा आहे की माझ्या मुलाला पेपर सोपा जाऊ दे, माझ्या मुलाला पेपर सोपा जाऊ दे असं दहा वेळा म्हणायचं आहे. किंवा माझ्या मुलाला मार्क्स चांगले पडू देत, माझ्या मुलाला मार्क्स चांगले पडू देत असे दहा वेळा म्हणायचे आहे. आणि त्यानंतरच आपला उजवा हात त्यावरून काढायचा आहे. तो पाण्याने भरलेला ग्लास आपल्या मुलाला पिण्यासाठी द्यायचा आहे. असा हा साधा सोपा उपाय आपण आपल्या मुलासाठी परीक्षेच्या काळात केला तर आपल्या मुलाला नक्कीच याचा फायदा होणार आहे, त्यांना नक्कीच मार्क चांगले मिळणार आहेत. तर सांगितलेले हे उपाय सर्व आपण करून पाहावेत. यामुळे आपल्या मुलांना चांगलाच याचा फायदा होणार आहे, त्यांना नक्कीच चांगले मार्क मिळणार आहे. पण यासाठी आपल्याला अभ्यास हा करावा लागणारच आहे. न अभ्यास करता आपल्याला काहीच लिहिता येणार नाही. आपला आत्मविश्वास वाढावा, आपली भीती ना नाहीशी व्हावी यासाठी हे उपाय करणे आवश्यक आहे. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.